नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 19 जानेवारी रोजी गुरू रविदास समाज महिला मंडळाच्या वतीने राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फातिमा शेख, मुक्ता साळवे यांचा जयंती महोत्सव व कुमारी बहन मायावतीजी यांचा वाढदिवस व भारतीय संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन नांदेड शहरातील शिवपार्वती मंगल कार्यालय येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अंतेश्वरी नरसिंह सूर्यवंशी यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच डॉक्टर रेखा दत्तात्रय चव्हाण व डॉक्टर शकिला शब्बीर शेख यांना प्रमुख वक्त्या म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. तरी या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहण्याचे आवाहन गुरू रविदास समाज महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
सर्वांना माझा जय रविदास. दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी गुरु रविदास महिला समाज मंडळातर्फे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा महिना म्हणजे ज्ञानदानाचा महिना आहे. या महिन्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. माता जिजाऊ यांचा पण जन्म याच महिन्यात झालेला आहे. तसेच शेख फातिमा, ज्या की शिक्षण क्षेत्रात अग्रेसर काम केलेले आहेत, त्यांचासुद्धा जन्म याच महिन्यात झालेला आहे. त्याचबरोबर मुक्ताबाई साळवे यासुद्धा सावित्री मातेशी खांद्याला खांदा लावून शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या वीर महिला यांचासुद्धा जन्म याच महिन्यात झालेला. या निमित्ताने या ठिकाणी आपण हे औचित्य साधून कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच या महिन्यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्व महिला एकत्र येऊन करीत असतात. आणि त्याचबरोबर याच महिन्यामध्ये या समाजाच्या बहेनजी, आयर्न लेडीज ज्या ओळखल्या जातात, ज्यांनी सतत 10 वर्ष उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री म्हणून सत्ता गाजवली, अशा या समाजाच्या आदर्श नेत्या यांचासुद्धा जन्मदिवस मायावती जी यांचासुद्धा जन्म याच महिन्यात झालेला आहे. तरी या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम मालेगाव रोड शिवपार्वती मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश असा आहे की या सर्व महान महिला या जन्मलेल्या याच महिन्यात असून आणि एकत्र येणाऱ्या महिलांना सुद्धा या महिलांचा आदर्श घ्यावा, त्यांचं ज्ञानदानाचं कार्य स्वतः आत्मसात तर करावंच, पण पुढच्या पिढीला सुद्धा ते त्यांनी पुढं न्यावं, हाच या पाठीमागचा प्रमुख उद्देश आहे. तर या निमित्तानं सर्व समाजातील महिला भगिनींना मी विनंती करते की या कार्यक्रमाचा अवश्य सर्वांनी लाभ घ्यावा आणि वेळेवर सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊन इतरांना सुद्धा या ज्ञानदानाचं काम करावं, हीच विनंती मी सर्वांना करते.
जय रविदास. 19 जानेवारी 2025 गुरु रविदास समाज महिला मंडळ आयोजित राष्ट्रमाता मा जिजाऊ जयंती, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांची जयंती, फातिमा शेख यांची जयंती आणि क्रांतीज्योती मुक्ता साळवे यांची जयंती असा जयंती महोत्सव व बसपा सुप्रीमो बहन कुमारी मायावतीजी यांचा वाढदिवस हा साजरा केला जातो. ह्या कार्यक्रमानिमित्त आयोजित केलेला कार्यक्रम आहे आणि भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. तो आम्ही अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचं आम्ही रूपरेषा अशी आहे की सकाळी कार्यक्रम 11 वाजता सुरू होणार आहे. त्यानंतर प्रतिमा पूजन होईल. त्यानंतर होईल मान्यवरांचे स्वागत, मग त्यानंतर त्यांचं प्रबोधन व मार्गदर्शन होईल. त्यानंतर मार्गदर्शनाच्या नंतर बक्षीस वितरण होईल आणि हळदी कुंकू होईल आणि नंतर त्यानंतर अल्प उपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्याचा सर्व समाज भगिनींनी लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती.
सर्व महापुरुषाला वंदन करते. जय रविदास, जय भीम. आपण या कार्यक्रम घेतो तर बहीणजी कुमारी मायावतीचा वाढदिवस आणि फातिमा शेख, सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ, मुक्ता साळवे यायचा आपण कार्यक्रम घेत आहोत. आधी दीपपूजा, धूपपूजा, पुष्पपूजा, रविदासाची आरती आणि संविधानाचं वाचन सर्व महिला भगिनीला विनंती आहे की सर्वजण यायची आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. जय रविदास, जय भीम.
गुरु रविदास समाज महिला मंडळतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष असतील सौ अंतेश्वरी नरसिंग सूर्यवंशी, अध्यक्ष राधाई अर्बन निधी, आणि प्रमुख वक्ता म्हणून बोलवलेलं आहे डॉक्टर रेखा दत्तात्रय चव्हाण, माननीय अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र. यांचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महिला आंबेडकरांनी मांडलेले हिंदू कोड बिल आणि महिलांचा विकास. आणि दुसरे आहेत प्राध्यापक शकिला शब्बीर शेख, ज्या की सदस्य आहेत नांदेड जिल्हा महिला सल्लागार समिती. यांचा विषय क्रांतिकारी महान स्त्रियांचे समाजकार्य व वर्तमान स्त्रिया. अशा या व्यक्तींना आपण आमंत्रित केलेले आहे, तर सर्वांनी यावे.
गुरु रविदास समाज महिला मंडळ आयोजित 19 जानेवारी 2025 वार रविवार या रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, नांदेड इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी आणि आपला समाज प्रगतीपथावर न्यावा, हे एवढंच मी सांगू इच्छिते.
गुरु रविदास महिला समाज मंडळाच्या वतीने 19 जानेवारी 2025 वार रविवार या दिवशी कार्यक्रम आयोजित केला आहे. या मध्ये बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. प्रथम उपस्थित राहणाऱ्या 5 महिलांना साड्या व 70 महिलांना संविधान ग्रंथ आणि 25 महिलांना पर्स, सर्व सर्व सहभागी महिलांना पेन आणि गुलाब देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
प्रथमतः सर्व महिलांना माझा जय गुरु रविदास, जय भीम, जय रविदास समाज महिला मंडळच्या वतीने राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, क्रांतीज्योती मुक्ता साळवे यांचा जयंती महोत्सव तसेच कुमारी बहीण मायावतीजी यांच्या 69वा वाढदिवस व भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव याच्या निमित्ताने आपण समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 19 जानेवारी 2025 रोज रविवार सकाळी 11 वाजता शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, मालेगाव रोड या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी माझ्या सर्व जास्तीत जास्त सख्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्वांच्या वतीने, सर्व आमच्या समाज मंडळाच्या वतीने मी विनंती करते.